DHULE शहरातील वलवाडी शिवारात असलेले चावरा इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा प्रकार उघडकीस आला होता. हा प्रकार संबंधित पालकांना लक्षात आल्यानंतर सदर प्रकरणाची बातमी प्रकाशित झाल्यानंतर शिक्षण विभाग आता ॲक्शन मोडवर आला आहे.
दिन बिठाए लाइब्रेरी में?
आई जब से स्टार्ट हुआ अभी तक लाइब्रेरी में बिठाया तो लाइब्रेरी में भी नहीं बैठने दे रहे बच्चे, डर के मारे स्कूल में भी नहीं आ रहे।
लाइट पंखे का क्या था?
लाइट पंखा सब बंद था।
हम्म.
ठीक आहे मॅडम, एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट जाऊ द्या ना मॅडम. एक ही है, if you are honest people तो प्लीज प्रोव्हाइड.
हा हा.
Enough, okay.
If एक नंबर बोलले तुम्ही. If you are honest, very honest, provide the C C T V footage.
Okay, if you are honest.
Provide provide the C C T V footage, it will prove your honesty. हा, बरोबर. हे बघा, गुपचूप होऊन गेले सगळे, शांत होऊन गेले, शांत. सीसीटीव्ही फुटेजचा विषय आला, सगळे शांत झाले. सीसीटीव्ही फुटेजचा विषय आला, सगळे शांत होऊन गेले.
दरम्यान या प्रकारानंतर ज्या मुलांना लायब्ररीमध्ये डांबून ठेवण्यात आले होते त्या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही फुटेज शाळा प्रशासनाकडून डिलीट करण्यात आला असल्याचा आरोप पालकांकडून करण्यात आलाय. सोळा, सतरा आणि अठरा जून या तीन दिवसांचा डाटा रिकव्हर करावा, यामधून सत्य समोर येईल अशी प्रतिक्रिया पालकांनी यावेळी दिली आहे. DHULE शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित चावरा शाळेत जाऊन सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले आहे आणि संबंधित सीसीटीव्हीच्या आधारे पुढील कारवाई करण्यात येत आहे. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये विद्यार्थ्यांना ज्या रूममध्ये डांबण्यात आले होते त्या संबंधित काही पुरावे आढळले तर शाळा प्रशासनावर नक्की कारवाई करण्यात येईल अशी माहिती शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी शाळा प्रशासनाच्या संबंधित शिक्षकांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांनी फी न भरल्यामुळे त्यांचं ॲडमिशन कन्फर्म होतं, त्यामुळे डिव्हिजन निश्चित करता आली नाही म्हणून त्यांना आम्ही बाहेर काढून लायब्ररीमध्ये वेगळं बसवलं. याची कबुली चावरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या समन्वयक असलेल्या नलिनी पाटील यांनी यावेळी दिली.
सोळा, सतरा, अठरा तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत जे विद्यार्थ्यांना फी न भरल्याच्या कारणाने लायब्ररीमध्ये डांबून ठेवण्यात आलेले आहे आणि आमच्या गंभीर आरोप आहे, जसं माझ्या मुलांनी मला सांगितलंय.
की बुवा लाईट पंखे बंद करून आम्हाला शिक्षा देण्यात आलेली आहे, मला तिथं डांबून ठेवण्यात आलेले आहे. तर याची काल जी आम्ही तक परवा जी आम्ही तक्रार केलेली आहे त्याच्यावर कारवाई चालू आहे. परंतु प्रशासनाला अतिशय नम्र विनंती आहे आदरणीय मंत्री दादा भुसे साहेबांना की सोळा सतरा अठरा तारखेचा जे फुटेज नाही मिळालं आहे ते फुटेज कोणत्याही परिस्थितीत रिकव्हर करावं. अजून गंभीर परिस्थिती समोर येणार आहे, कारण अठरा तारखेनंतर बी विद्यार्थी दिसत आहेत, परंतु सोळा सतरा अठरा तारखेची जी ग्रॅव्हिटी होती ते लपवण्यासाठी यांनी फुटेज डिलीट केलेले आहे. तर प्रशासनाला नम्र विनंती आहे ते फुटेज डिलीट केल्यावर सर्व परिस्थिती अजून समोर येणार आहे, सत्यता आलाय, अजून परिस्थिती समोर येणार आणि पालकांना, आमच्या सर्व पालकांना, आमच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल अशी. आणि चावरा इंग्लिश मीडियमनी हा जो गंभीर प्रकार केलेला आहे त्याच्यासाठी त्यांच्यावर अतिशय अतिशय कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्हाला आदरणीय प्रशासन प्रशासनाला आदरणीय मंत्री दादा भुसे साहेब यांना नम्र विनंती. नमस्कार.
ह्या विद्यार्थ्यांना त्यांना डिव्हिजन नसल्यामुळे त्यांना वर्गात बसवता येत नव्हतं, कारण की त्यांची डिव्हिजन निश्चिती झालेली नव्हती सर. त्यांच्या लिस्टमध्ये त्यांचे नावच नव्हती. आणि जोपर्यंत आम्हाला कन्फर्मेशन फॉर्म पालक ऑफिसमध्ये जमा करत नाहीत तोपर्यंत त्या मुलाचं नाव डिव्हिजनमध्ये त्या कुठल्या डिव्हिजनमध्ये आहे ते आम्हाला कळत नाही क्लास टीचर्स म्हणून. आणि ते काम ऑफिसमध्ये होतं. मग पालकांना आम्ही वेळोवेळी हेच मेसेजेस दिले की तुम्ही कन्फर्मेशन फॉर्म भरून आपल्या पाल्याची आपल्या पाल्याचं इथे ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. हे शाळा उघडण्याआधीची प्रोसिजर झाली सर. ज्या पालकांनी वेळाची वेळच्या वेळी येऊन हे काम केलं ते विद्यार्थी वर्गात बसले, आणि ज्या मुलांचं लिस्टमध्ये नावच नव्हतं मग त्यांना आम्हाला पर्याय हाच पर्याय होता सर.
नमस्कार, अ, मी मनीष राजाराम पवार, शिक्षणाधिकारी माध्यमिक, अ, जिल्हा परिषद धुळे. एक तारखेला अ, एक प्रकार निदर्शनास आला, ज्यामध्ये अ, सकाळच्या वेळेस काही पालकांनी प्रक्षोभ केला आणि एक तक्रार अ, केली शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याकडे की विद्यार्थ्यांना फी नाही भरली किंवा फी उशिराने भरली म्हणून त्यांना वेगळ्या वर्गात डांबून ठेवणं किंवा बाजूला बाजूच्या वर्गात पंखे आणि लाईट बंद करून ठेवणं अशा आशयाची एक तक्रार प्राप्त झाली. त्या बेसवर शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर किरण कुवर यांनी तात्काळ तिथले उपशिक्षणाधिकारी, अ, विस्तार अधिकारी आणि त्याचबरोबर तिथला विषय तज्ज्ञ यांना त्या ठिकाणी तात्काळ पाठवलं. अ, परंतु अ, त्या ठिकाणी पालकांचा प्रक्षोभ बऱ्यापैकी होता. प्राथमिक स्वरूपाची चौकशी करून त्यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी चर्चा केली. अ, तदनंतर संध्याकाळच्या वेळेस साधारणपणे सहा वाजता अ, सदर बाबतीत अ, मंत्रालयातून फोन आला आणि त्यांनी बी जे पीचे जे अध्यक्ष आहेत अ, आदरणीय हंपळकर साहेब अ, यांना फोन करायला मला अर्जंट सांगितलं. मी त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं की ते चावरा शाळेमध्ये आहेत आणि अ, त्या ठिकाणी असा असा प्रकार घडला आहे आणि ह्या लोकांचं सी सी टी व्ही ताब्यात घ्या, तोपर्यंत आम्ही शाळेतून जाणार नाही. तात्काळ तिथले गट शिक्षणाधिकारी भामरे मॅडम जे आहेत त्यांना तिथे पाठवण्यात आलं. त्याच्यानंतर लगेचच शिक्षणाधिकारी, अ, उपशिक्षणाधिकारी दर्जाचे आमचे बागुल साहेब यांना त्या ठिकाणी पाठवलं आणि साडेसहा वाजेपासून त्या ठिकाणी सगळ्या पालकांशी चर्चा करून.
N T V news Marathi, Dhule.